नमस्कार. विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या Hindusthan पोस्टच्या विशेष मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महापालिका निवडणुकांची प्रत्यक्ष रणधुमाळी आता सुरू होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची निश्चित जी तारीख होती ती सुद्धा आता उलटून गेली आहे. चित्र आता स्पष्ट झालंय. मुंबई महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप हे युतीमध्ये लढणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची ती स्वतंत्र लढणार आहे. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू एकत्र आले, तर त्याच्या पुढे जाऊन काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी या दोन गोष्टी, हे दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. हे सगळं चित्र आता स्पष्ट होत आहे. आता काही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार हे बिनविरोध सुद्धा निवडून येण्यास सुरुवात झाली आहे. आता चित्र नेमकं कसं असणार आहे, मुंबई महापालिकेच्या चित्राबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. आणि माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आता चित्र स्पष्ट झालंय, मुंबई महापालिकेबद्दल आज बोलतोय, मुंबई महापालिकेचं चित्र कसं असेल?
<clears throat> मुंबई महापालिकेचं आजचं चित्र समजून घेण्याआधी आपण एक पाहिलं पाहिजे की जवळपास 9 वर्षानंतर ही निवडणूक होती आणि त्याच्यामध्ये एक लोकसभेची निवडणूक आणि एक विधानसभेची निवडणूक पार पडली आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल या जमीन आसमानाचा अंतर. नंबर 2, जो एक प्रमुख पक्ष होता तो म्हणजे शिवसेना, त्याच्यात फाटाफूट झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असे दोन गट आहेत. तर NCP nationalist Congress पार्टीमध्ये सुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये सुद्धा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचा गट आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा गट हा फरक पडलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेला वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेसच्या विरोधात स्वतंत्रपणे लढत होती, परंतु आत्ता मात्र ती काँग्रेस बरोबर युती करून लढते. त्यामुळेच या 227 जागांसाठी मिळून आतापर्यंत आपण हे रेकॉर्डिंग करत असताना 2516 इतके अर्ज दाखल झालेले होते. अर्थात आत्ता दाखल अर्ज मागे घेण्याची जी वेळ आहे ती देखील संपलेली आहे, परंतु नेमके किती अर्ज मागे घेतले गेले याचा आपल्याला काही अंदाज नाही आहे. या 9 वर्षामध्ये मतदारसंघात पूर्णपणे बदल झालेला आहे. अनेक ठिकाणी रिडेव्हलपमेंट झाले आहेत सोसायट्यांचे, क्लस्टर डेव्हलपमेंट झालेली आहे, मुंबई वाढलेली आहे, काही भागांमधली लोकसंख्या वॉर्डांमधली वाढलेली आहे, तर काही ठिकाणची ती अत्यंत कमी झालेली आहे. त्यामुळे हे एक मुंबईचं महानगरपालिकेचं वेगळं चित्र आपल्याला समोर येत आहे आणि अशी वेगळ्या प्रकारची मुंबई आता निवडणुकीला सामोरी जाते.
सर, याला जोडून एक प्रश्न म्हणजे घराणेशाहीला पसंती देऊन सर्वच पक्षांनी आपापल्या सगळ्या भाचे असतील, पुतणे असतील यांना उमेदवारी दिल्या आहेत आणि त्याच्यामुळे बंडखोरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर झाली आहे. तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता, ह्याच्यावरती आपलं विश्लेषण काय?
मला आवडलं, पुतण्यांना जर काकांनी उमेदवारी दिली असती तर मुंबईचं चित्र वेगळं दिसलं असतं. असो, त्याविषयी आपण नंतर बोलूया. परंतु सत्ता काही करून, संपत्ती काही करून, सत्ता हीच संपत्ती आहे आणि संपत्ती हीच सत्ता आहे याच्यावरच ठाम विश्वास असल्यामुळे अनेक जे प्रस्थापित राजकीय नेते आहेत सर्वच पक्षातले, त्यांनी आपापल्या घरातल्या लोकांनाच उमेदवारी मिळेल याच्याकरता विलक्षण आग्रह धरला. अर्थात त्याला काही अपवाद आहेत. भारतीय जनता पक्षाने जे आत्ता विद्यमान खासदार आमदार आहेत त्यांच्या मुलांना, मुलगा किंवा मुलगी यांना तिकीट देता येणार नाही, एका घरात 2 तिकीट असं स्पष्ट केलं असलं तरी देखील भावाला, बहिणीला, जावयाला, सुनेला अशा प्रकारची तिकीटं आपल्याला दिलेली आढळतात आणि त्याच्यामध्ये सर्वच पक्षातली लोक आहेत. तुम्हाला सांगतो, प्रवीण दरेकर यांच्या घरात दिले, राहुल नार्वेकर यांच्या घरात 2 तिकीट आहेत, किरीट सोमय्या यांच्या मुलाला, अर्थात किरीट सोमय्या आता आमदार किंवा खासदार नाहीयेत, अमित साटम जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांच्या बंधुराजांना तिकीट दिलेलं आहे, पण ते विद्यमान नगरसेवक देखील आहेत. शिवसेनेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या गटात दिलीप लांडे, सदा सरवणकर यांच्या कुटुंबियात उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. काँग्रेसमध्ये देखील चंद्रकांत हंडोरे, तर शिवसेना Uddhav Thackeray यांच्या गटामध्ये सुनील प्रभू यांना तिकीटं दिलेली आहेत. परंतु विधान परिषदेत, परंतु नगर परिषदेचा जो अनुभव आहे त्याचा एकच मी तुम्हाला उदाहरण देतो, म्हणजे तुम्हाला कळेल की लोकांना हे आवडतंय का आणि लोक हे स्वीकारतात का. तर बदलापूरमध्ये वामन म्हात्रे यांच्या घरात तुमचा विश्वास बसणार नाही, सहा तिकीटं दिली गेली आणि त्यातल्या तिघांना लोकांनी पराभूत केलं. हे सगळं कशा करता आहे, तर आपल्या विकासाचा, अभ्युदयाचा एकमेव मार्ग म्हणजे कोणत्याही प्रकारे सत्ता हस्तगत करणे आणि स्वतःकडे ठेवणे, याच हव्यासातून हे घडलेलं आहे. ते लोकांना फारसं आवडतंय असं आपल्याला दिसत नाही. राजकीय पक्ष त्या जोखडातून मुक्त व्हायचा प्रयत्न करतायत काही काही, भाजपने केला, शिंदे गटाच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने देखील केला, परंतु त्यावर पूर्णपणे त्याला मात करता आली आहे असं मात्र आता काही दिसत नाहीये.
सर, ह्या आता पुढच्या प्रश्नाकडे जात असताना मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याकडे मुंबईमध्ये वेगवेगळ्या वोट बँकचं राजकारण चालतं. मुसलमान वोट बँक आहे, मराठी वोट बँक आहे, या सगळ्या वेगवेगळ्या वोट बँक्स आहेत. हे राजकारण कसं आहे मुंबई महापालिकेमध्ये? हे राजकारण, वोट बँकचं राजकारण किती प्रभावशाली ठरेल?
हे वोट बँक निश्चितच आहेत. उदाहरणार्थ उत्तर भारतीय यांच्या मतांचा ठसा जिथे उमटू शकतो असे जवळपास 50 नगरसेवकांचे मतदारसंघ आहेत. तर मराठी बहुल मतदारसंघ किती आहेत, तर ते 70 आहेत. अर्थात उत्तर भारतीयांचा ठेका एका विशिष्ट नेत्याकडे किंवा एका पक्षाकडे असं विधान मी करत नाहीये. मराठी बहुल ज्या जागा आहेत त्याचा ठेका फक्त एकाच पक्षाकडे किंवा दोन पक्षांकडे असं मला विधान करायचं नाही आहे, परंतु सर्वसाधारणपणे हे आपल्याला दोन खूप मोठे वोटिंग ब्लॉक्स आपल्याला दिसतात. त्याच्या पलीकडे जाऊन एक मोठा वोटिंग ब्लॉक आहे आणि तो म्हणजे कोकणातून मुंबईत आलेले, सेटल झालेले जो मराठी माणूस आहे त्याचा एक मोठा वर्ग आहे. त्याच्या पलीकडे जाऊन दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र येण्याला जे कारण घडलं ते म्हणजे मराठी आणि त्याच्यावर हिंदीची सक्ती. त्यामुळे मराठीचा आग्रह आणि हिंदीची सक्ती झुगारून देणे हा एक लिंग्विस्टिक अशा स्वरूपाचा, भाषिक अशा स्वरूपाचा एक मतदारांचा गठ्ठा आपल्याकडे वळावा याच्याकरता ते प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर छोट्या मोठ्या जाती, छोटे मोठे धर्म, पंथ, मग ते जैन असतील, शीख असतील, यांचे काही भूमिपुत्रांचे आपल्याकडे काही वर्ग आहेत आणि याच्याच करता म्हणून त्याचं एक रिफ्लेक्शन आपल्याकडे पाहिजे. म्हणून तुम्हाला जी तिकीट वाटप झालेलं असेल प्रत्येक पक्षांचं, त्याच्यामध्ये तुम्हाला या प्रत्येक गटातटाला आम्ही सामावून घेतलेला आहे अशी जाणीव तिथल्या मतदारांना व्हावी <coughs> याच्याकरता म्हणून काही प्रमाणात तशा प्रकारची उमेदवारी दिलेल्या आहेत असंही आपल्याला दिसतं.
सर, ह्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडी तयार होता होता राहिली, शेवटी काँग्रेसने आपली वेगळी चूल बांधली आणि विधानसभेला जे दोन पक्ष एकमेकांच्या समोर लढले होते, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस, आणि ते दोन एकत्र मुंबई महापालिका निवडणुकीला सामोरे जात आहेत. ही जी आघाडी झाली आहे ही नेमका किती प्रभाव टाकू शकेल, ह्याचा खरंच काही प्रभाव पडणार आहे का मुंबईच्या राजकारणावर?
विधानसभा किंवा लोकसभेला काही ठिकाणी त्याचा प्रभाव पडू शकतो, परंतु ज्या ठिकाणी दोन्ही वंचित समाजाचे उमेदवार असतात आणि त्यातला एक वंचित आणि काँग्रेस यांच्याकडून आहे तर दुसरा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेकडून आहे, तर सर्वसाधारणपणे कल असा असतो की जो निवडून येण्याची शक्यता आहे अशा उमेदवाराच्या मागे शेवटच्या क्षणाची जी 5-10 टक्क्याची, 10-15 टक्क्याची जी मतं आहेत ती पडताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर मुस्लिम आणि दलित वोट बँक, मुस्लिम आणि अनुसूचित जाती जमातीची जी वोट बँक आहे ती वोट बँक काँग्रेस बरोबर जाईल असा आपला जो अंदाज होता तो विधानसभेने काही फारसा खरा आहे असं काही आपल्याला दाखवून दिलेलं नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की मुस्लिम आणि अनुसूचित जाती जमातींची जी मतं आहेत त्या मतांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विभागणी होईल. त्यातली काही जे आत्ता विद्यमान केंद्र आणि राज्यात सत्तारूढ आहेत त्यांच्याबरोबर जातील, तर काही काँग्रेस बरोबर जातील. तर मुस्लिम जी मतं आहेत ती समाजवादी पक्ष, MIM आणि काँग्रेस याच्यामध्ये विभागली जातील, परंतु ती शिवसेनेकडे जातील का त्याविषयी मला शंका आहे.
सर, याच्यामध्ये सध्या एका विधानावरनं गदारोळ सुरू आहे, ते म्हणजे भाजपचे एक नेते कृपाशंकर सिंग यांनी जे उत्तर भारतीय महापौर मुंबईचा बनेल याच्याबद्दल जे विधान केलं होतं, हे विधान आता सध्या चर्चेत आहे. नंतर त्यांनी याबद्दल क्लॅरिफिकेशन पण दिलं, पण दोन्हीकडनं, दोन्ही बाजूंनी त्यांच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या विरोधात दोन्हीकडनं प्रचंड राळ उठवली जाते. ह्याच्याबद्दल आपलं मत काय? खरंच ह्या विधानाचा काय परिणाम होणार आहे?
निश्चितच ज्यावेळेला मुंबई मराठी माणसाची राहील का असा प्रश्न दोन भाऊ विचारत असताना अशा प्रकारचं त्यांनी विधान करणं हे उत्तर भारतीय मतांच्या कॉन्सॉलिडेशनसाठी, ध्रुवीकरणासाठी जरी उपयोगी असलं तरी देखील मराठी माणसाच्या अस्मितेला हे काही एक प्रकारे बाधा आणणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची विधानं निवडणुकीच्या काळात होणं हे भारतीय जनता पक्षासाठी फारसं स्पृहणीय नाही. परंतु याचा फायदा उठवण्या इतपत विरोधी पक्ष विश्वासार्ह आहेत का हा प्रश्न असल्यामुळे त्यांच्या विधानाकडे दुर्लक्ष केलंच बरं. आणि शिवाय ते विधान हे मुंबई हा जो आता आपला विषय आहे त्याच्याशी निगडीत नाहीये, कारण त्यांचं जे विधान आहे ते मीरा भाईंदर महानगरपालिका आणि तिथल्या निवडणुका आणि तिथल्या बहुसंख्य तिथल्या बऱ्याचशा वॉर्डमध्ये उत्तर भारतीयांची असलेली मेजॉरिटी याच्या अनुषंगाने केलेलं विधान आहे. तरी देखील अशा प्रकारचं विधान करणं हे योग्य आहे की नाही याची समज त्या पक्षांनी त्यांना देण्याची गरज आहे.
सर, आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत सुद्धा संपली आहे. आता अंतिम उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर होईल, प्रचाराला सुरुवात होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आता जो 10-15 दिवसांचा प्रचार असणार आहे ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे असतील आणि प्रचार कसा केला जाईल?
प्रचार पुन्हा मराठी भाषेवर होईल, प्रचार पुन्हा मराठी माणसावर होईल, प्रचार पुन्हा मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याच्या डावाबद्दल होईल, त्याचबरोबर मुंबईची ट्रॅफिकबद्दल होईल, मुंबईची जी हवा अत्यंत खराब आहे, पर्यावरण जे अत्यंत खराब झालंय त्याच्याविषयी होईल. तर त्याचं उत्तर म्हणून मुंबईच्या मध्ये मेट्रोचं जाळं जे विस्तारलं गेलं, ज्या प्रकारच्या सोयी सुविधा आणण्याकरता राज्य शासनाने प्रयत्न केले मागच्या काही वर्षामध्ये, त्याची उजळणी केली जाईल. परंतु एकूणच सगळ्या प्रचाराचा जो दर्जा असेल आणि भाषा जी असेल ती वैयक्तिक उखाळ्या पाखाळ्या काढणे, शाब्दिक कोट्या करणे आणि त्याहीपेक्षा सुद्धा एकमेकांची उणी दुणी काढणे याच्यावरच असेल. दुर्दैवाने जे आपल्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत, या शहराच्या विकासाचे प्रश्न आहेत, पुढच्या 50-100 वर्षाचं प्लॅनिंग आहे, त्याचं एक्झिक्युशन आहे, त्याकरता निधीची उपलब्धता आहे, निधीची हेळसांड कशी होणार नाही, लोकांना सुखकारक अशा प्रकारचा गव्हर्नन्स कसा दिला जाईल याचे जे प्रश्न आहेत ते काही चर्चेला फारसे येतील असं मला वाटत नाही. आणखीन एक मुद्दा मगाशी सांगायचा राहिला तो सांगतो, त्याच्यावरून तुम्हाला विरोधी पक्ष किती विस्कळीत आहे कळेल. काँग्रेस आणि वंचित बहुजन यांची आघाडी आहे हा प्रश्न तुम्ही आता विचारला होता, त्यात एक संदर्भ द्यायचा राहिला तो आता देतो, आणि तो म्हणजे जवळपास 17 जागांवर वंचित बहुजननी आपले उमेदवार आयत्यावेळी दिलेलेच नाहीयेत आणि काँग्रेसनी ते उमेदवार ती जागा त्यांना बहाल केली होती आणि त्यांनी उमेदवारी अर्ज दाखलच केलेले नाहीयेत. त्यामुळे 227 पैकी जर 17 जागी तुमचे उमेदवारच नसतील तर जरी काँग्रेस याच्यातलं फार मोठं काही प्लेअर आहे असं आपण म्हणणार नाही, कारण मागच्या वेळी त्यांना फक्त 13 जागा होत्या आणि विधानसभेलाही त्यांचं पानिपत झालं होतं. तरी देखील मी असं म्हणेन की उमेदवारच काँग्रेसच्या सहयोगी पक्षाला देता येत नाही आणि ते दिले जात नाहीयेत, यावर काँग्रेसचा वचक नसणं, लक्ष नसणं, हे काँग्रेस ही निवडणूक किती सिरियसली घेते हेच आपल्याला कळतं.
सर, आज आपण प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल तेव्हा विविध मुद्दे जे येतील त्यांच्यावरती आपण विश्लेषण करणारच आहोत. पण आज सुरुवात झाली आहे, आज आपण सुरुवातीबद्दल बोललो आणि मुंबई महापालिकेचं चित्र समजून घेण्याचा प्रयत्न केला विविध मुद्द्यांच्या आधारे आणि आम्हाला विश्लेषण करून तुम्ही सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर Uday Nirgudkar सर. मुंबई महापालिकेचं चित्र या प्रचाराचं कसं असणार आहे ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केला. पुढे जे मुद्दे येतील प्रचारामध्ये आणि विविध मुद्द्यांवरती आपण वेळोवेळी चर्चा करणारच आहोत. पण आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, ही आजची चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.